नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या Sheti YouTube Channel मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता, तर हा साईडला जो फोटो आहे मित्रांनो, हा 20 जूनच्या नंतरचा फोटो आहे मित्रांनो. एकदम करपा आलेला प्लॉट होता मित्रांनो. हा जो आल्याचा प्लॉट आहे, हा साईडला वर जे फोटो आहे तो एकदम करपा आलेला होता मित्रांनो. मी दुकानदाराला फोटो वगैरे दाखवले, त्याच्यावर इतका करपा वगैरे आलेला आहे, व्हायरस आलेला आहे. तर दुकानदार म्हणे याला काढल्याशिवाय पर्याय नाही म्हणे आता. तर मित्रांनो काढल्या तर मध्ये मध्ये भाव पण कमी झाले होते मित्रांनो आल्याचे. तर मी म्हणलं आता काय करावं, आता काढलं बी म्हणजे कवळा माल आहे, नुकसान होईल आपलं असं तसं. म्हणजे माल म्हणजे जो बनलेला कवळा माल होतो खूप कमी भावात जात होतो मित्रांनो. तर मी मित्रांनो याला एक ट्रीटमेंट केली, म्हणलं आता करपा आला तर जे होईन ते प्लॉट ठेवायचाच आहे. तर मित्रांनो याला जे आपलं मी आता cabriotopच्या हप्त्याप्रमाणे तीन फवारणी घेतली मित्रांनो एकामागे एक. cabriotop isabion हे दोन्ही मिक्स करून मित्रांनो. isabion हे काय काम करतं मित्रांनो, isabion जे हे झाडाला वाढीचे काम करतं व झाडामध्ये एक पॉवर क्रिएट करतं मित्रांनो isabion. तर मित्रांनो isabion आणि cabriotopच्या याचे मी हप्त्याप्रमाणे त्या हप्त्याला समजा 7-7 दिवसानंतर एक एक फवारणी घेतली मित्रांनो. तर बघू शकता, तर करप्याचं प्रमाण जे एकदम खूप कमी प्रमाणात झालेलं आहे. आणि प्लॉट बी बघू शकता म्हणजे आता जरा बरा वाढलेला आहे. आणि करपा तर मित्रांनो आता हे वातावरणामुळे कमी जादा होतच असतो. थोडा अटॅक मित्रांनो आता पहिले बघू शकता तुम्ही फोटोमध्ये फुल अटॅक आलेला आहे मित्रांनो याच्यात. तर मित्रांनो कारण की दुकानदार आपण जातो हे घेतो ते एका एक देतो. तर मित्रांनो जे मी ते cabriotopच्यात एकामागे एक 3 फवारण्या केल्या म्हणून मला असा रिझल्ट भेटला मित्रांनो. नाही तर आपण आणखी इकडं खालीवर हे वापर ते वापर मित्रांनो पुरा प्लॉट खराब होऊन जातो. तर मित्रांनो जे करपा जे आलेला होता माझ्या प्लॉटवर मी अशा पद्धतीने कव्हर केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.